एकोणीसशे एकोणऐंशी सालचा गोलमाल. आजही हा चित्रपट पाहिला की हसू आवरत नाही, बरोबर? पण असं का होतं? हा केवळ एक सामान्य विनोदी चित्रपट नाही. चला तर मग आज आपण या उत्कृष्ट कलाकृतीची चिरफाड करून पाहूया आणि जाणून घेऊया की हा चित्रपट इतका अजरामर का आहे. सगळ्यात आधी तर चित्रपटाचं नावच बघा, गोलमाल. म्हणजे काय, तर सगळा गोंधळ, गडबड, घोटाळा. आणि हे नाव ना अगदी परफेक्ट आहे, कारण या चित्रपटाची कथाच एका छोट्याशा खोट्यापासून सुरू होऊन गोंधळाचे एक भलं मोठं जाळं विणते. तर मग या चित्रपटाला इतका खास काय बनवतं? आपण याचं विश्लेषण करताना काही गोष्टी पाहणार आहोत. आधी कथेची अफलातून मांडणी बघू, मग त्यातील पात्रांच्या दुहेरी आयुष्याबद्दल बोलू, खोटेपणाचा खेळ कसा रंगत जातो ते पाहू, पडद्यामागे कोण दिग्गज होते ते जाणून घेऊ आणि शेवटी या चित्रपटाने मागे काय वारसा सोडलाय यावर एक नजर टाकू. चला तर मग पहिला मुद्दा बघूया. ऋषिकेश मुखर्जी, जे त्यांच्या साध्या मध्यमवर्गीय कथांसाठी ओळखले जातात, त्यांनी या चित्रपटासाठी गोंधळाची अशी काही अफलातून मांडणी केली आहे जी निव्वळ अप्रतिम आहे. इथेच तर खरी गंमत सुरू होते. आपला हिरो रामप्रसाद शर्मा, त्याला भवानी शंकर यांच्याकडे नोकरी हवीय. पण भवानी शंकर म्हणजे एक नंबरचे पारंपरिक गृहस्थ. त्यांना आधुनिक विचारांचे तरुण आणि त्यातल्या त्यात मिशा नसलेले पुरुष म्हणजे अजिबात पसंत नाहीत. आता विचार करा, इथूनच तर सगळ्या गोलमालची सुरुवात होते. आता बघा गंमत कुठे आहे. ही एक साधी नोकरीची अट आपल्या हिरोला दुहेरी आयुष्य जगायला भाग पाडते. म्हणजे विचार करा, एकच माणूस पण त्याच्या दोन वेगवेगळ्या ओळखी. आणि इथेच या चित्रपटाच्या विनोदाचं खरं रहस्य दडलंय. एका बाजूला आहे आपला मिशाधारी कुर्ता घालणारा अतिशय संस्कारी रामप्रसाद आणि दुसऱ्या बाजूला त्याचाच त्याने तयार केलेला काल्पनिक जुळा भाऊ लक्ष्मण प्रसाद उर्फ लकी. एकदम मॉडर्न, मिशा नसलेला आणि बिनधास्त. या दोन टोकांच्या व्यक्तिरेखांमधला फरकच पोट धरून हसायला लावतो. आणि मग काय, एकदा खोटं बोलायला सुरुवात झाली की गाडी सुसाट सुटते. एक छोटंसं खोटं लपवण्यासाठी शंभर खोटं बोलावं लागतं आणि मग जो काय गोंधळ उडतो तो पाहण्यासारखा असतो. ही साखळी कशी वाढत जाते ते बघा. सगळी सुरुवात होते एका हॉकी मॅचमुळे. आई आजारी असल्याचं खोटं सांगून रामप्रसाद मॅच बघायला जातो आणि बॉसच्या तावडीत सापडतो. मग स्वतःला वाचवण्यासाठी तो मिशा नसलेल्या लकी नावाच्या जुळ्या भावाची गोष्ट रचतो. गंमत म्हणजे बॉस त्याच लकीला आपल्या मुलीला संगीत शिकवायला ठेवतो आणि हे कमी होतं की काय म्हणून या दोन्ही भावांसाठी एका खोट्या आईलाही या नाटकात सामील करून घ्यावं लागतं.
हा सगळा खोटेपणाचा खेळ शेवटी एका थरारक कार चेसपर्यंत पोचतो आणि त्यातही भवानी शंकर यांनाच चुकून हिऱ्यांचा तस्कर समजलं जातं. म्हणजे गोंधळाची कमालच. पटकथा किती हुशारीने लिहिली आहे हे इथेच कळतं. अर्थात इतकी भारी पटकथा असली तरी ती पडद्यावर जिवंत करण्यासाठी तितकेच ताकदीचे कलाकार लागतात आणि इथेच आपण त्या दिग्गजांबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी हा चित्रपट अजरामर केला. या यशामागे हे त्रिकूट होतं. एकीकडे ऋषिकेश मुखर्जी, ज्यांना मध्यमवर्गीय माणसाच्या आयुष्यातील विनोद अचूक पकडता यायचा. दुसरीकडे अमोल पालेकर, ज्यांनी रामप्रसाद आणि लखी या दोन्ही भूमिका इतक्या सहजतेने साकारल्या की विचारायची सोय नाही. आणि तिसरे अर्थातच उत्पल दत्त, त्यांचा तो तापड स्वभावाचा भवानी शंकर आजही डोळ्यासमोरून जात नाही. आणि ऐकून आश्चर्य वाटेल, पण हा अख्खा चित्रपट फक्त चाळीस दिवसांत शूट झाला होता आणि तोही मुख्यत्वे दिग्दर्शकाच्या वांद्र्याच्या बंगल्यात. यावरून त्या संपूर्ण टीमची कमाल सर्जनशीलता आणि समर्पण दिसून येतं. कमीत कमी साधनांमध्ये एक एवढी मोठी कलाकृती कशी तयार होऊ शकते, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. बरं, पण आज चाळीस वर्षांनंतरही आपण या चित्रपटाबद्दल का बोलतोय? त्याची लोकप्रियता कमी का होत नाही? याचं उत्तर आहे त्याच्या चिरस्थायी वारस्यामध्ये. या चित्रपटाचा प्रभाव इतका मोठा होता की तो फक्त हिंदीपुरता मर्यादित राहिला नाही. तमिळमध्ये थिल्लू मुल्लू नावाने, कन्नडमध्ये, मलयाळममध्ये, अगदी अलीकडे बोल बच्चन म्हणून सुद्धा तो आपल्यासमोर आला. यावरूनच कळतं की ह्या कथेमध्ये भाषेच्या आणि प्रांताच्या सीमा ओलांडून लोकांना आपलंसं करण्याची ताकद आहे. फक्त विनोदच नाही, तर या चित्रपटाने आपल्याला एक असं गाणं दिलं जे आजही आपल्या ओठांवर आहे. गुलजार साहेबांनी लिहिलेलं आणि आर डी बर्मन यांनी संगीतबद्ध केलेलं आने वाला पल जाने वाला है. काय अप्रतिम गाणं आहे! आणि या चित्रपटाच्या यशावर शिक्कामोर्तब केलं ते सत्ताविसाव्या फिल्मफेअर पुरस्कारांनी. तब्बल तीन मोठे पुरस्कार या चित्रपटाने पटकावले. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला अमोल पालेकरांना, सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्याचा उत्पल दत्त यांना आणि आनेवाला पल या गाण्यासाठी सर्वोत्कृष्ट गीतकाराचा पुरस्कार गुलजार साहेबांना मिळाला. म्हणजे अभिनयापासून संगीतापर्यंत सगळीकडेच गोलमालने बाजी मारली होती. आणि शेवटी हा चित्रपट आपल्याला एका गमतीशीर विचारात पाडतो. नोकरी मिळवण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी खोटं बोलण्याची ही कल्पना, ती कितीही टोकाची वाटली तरी कुठेतरी आपल्या आयुष्याला स्पर्श करून जाते का? आपण कधी आपल्या आयुष्यात असे छोटे मोठे गोलमाल केले आहेत का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?